नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वतंत्र सेनानी सिद्धरामप्पा प्रतिष्ठानच्या पारंपरिक लाठीखेळ स्पर्धेत कुमारी सृष्टीचा लक्षवेधी पराक्रम. दहा मिनिटे दहा सेकंद लाठी फिरवण्याचा नोंदवला तिने विक्रम. ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक नगरी सोलापूरच्या भूमीत आपल्या पूर्व इतिहासाचे पराक्रमी धडे शिकवणाऱ्या स्वतंत्र सेनानी सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान संचालित आणि रुद्रशक्ती गुरुकुल प्रशिक्षण केंद्र तसेच पारंपरिक लाठीखेळ संघ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या लाठी फिरवणे खेळ स्पर्धेत कुमारी सृष्टी धनप्पा बिळंगडी हिने सलग सुमारे दहा तास दहा मिनिटे सतत लाठी फिरवीत आपला विक्रम नोंदविला आहे. या आयोजित कार्यक्रमाचे उद्घाटन राजा शिवाजी महाराज, सद्गुरू श्री निवासजी तसेच स्वतंत्र सेनानी सिद्धरामप्पा फुलारी यांच्या स्मृतींना उजाळा देत पुष्पार्पण करून करण्यात आले. या प्रसंगी आय एचे सोलापूर प्रतिनिधी चित्रकार विश्व विक्रमवीर विपुल मिरजकर, संदीप सिंग, त्याचबरोबर रुद्रशक्ती गुरुकुलचे अध्यक्ष योगीनाथ फुलारी, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट राजतिलक डांगे, मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन, डॉक्टर देविदास गुरव, प्रशिक्षक तुकाराम भुसारे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रविवारी सकाळी सव्वा आठ वाजता सुरू केलेल्या लाठी फिरवणे खेळाच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलेसेस रेकॉर्ड आणि इंडिया बुकमध्ये होणार असल्याची माहिती यावेळी योगीनाथ फुलारी यांनी दिली. लाठी फिरवणे या खेळणे या खेळाला सर्वच इतिहासप्रेमी दर्शकांचे यावेळी कुमारी सृष्टीने लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाकरिता राजर्षी शाहू प्रशालेचे मुख्याध्यापक विलास माळी, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद खोबरे, कृष्णा सुरे, पालक, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. महाराष्ट्रात सध्या युवकांचं लक्ष हे आधुनिक तंत्रज्ञानाकडे असले तरी मात्र आपल्या इतिहासाच्या आठवणी आणि दुर्लक्षित होत असलेला लाठी खेळ हा विद्यार्थ्यांना त्यांच्या सर्वांगीण विकासाला उपयुक्त असल्याचे लक्षात येताच फुलारी व त्यांच्या सहकारी प्रतिष्ठानने या खेळाला मुख्य प्राधान्य देत या स्पर्धेचे आयोजन केले आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, सोलापूर.